हाय गाईज, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर मी तुम्हाला सांगितलेलं की माझ्या भोगीची भाजी झाल्यानंतर माझे मिस्टर काय अजून कामावरून आले नाही, तर माझ्याकडे वेळ होता, तर मी लाडू बनवून घेतलेले आहेत. ॲक्च्युली मला व्हिडिओ बनवायला मिळाला नाही पाक वगैरे बनवताना, पण आता मी पाक वगैरे बनवून सगळं त्याच्यामध्ये पाक तयार झाल्याच्या नंतर मी आता हे सगळे तीळ लाडू, सॉरी तीळ आणि शेंगदाणे हे सगळं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे पाकात. आता थोडंसं मी याला फिरवते आणि छानपैकी तसे बघू शकता तुम्ही त्याचं टेक्स्चर. आणि याच्यानंतर मी आता हे छान जरा 2 मिनटं असे फिरवणार आहे. त्याच्यानंतर मी घेणार आहे लाडू बांधायला. तर मग या गाईज ते असे लाडू खायला. अशा प्रकारे बनवून झालेलं आहे माझं आता हे लाडूचं सगळं. आता मी ह्याला मस्तपैकी वळणार आहे. वळल्यावरती मी तुम्हाला
काय नका बोलू.
अरे बाबू गाईज, सगळ्यांना असं वाटतं की ही फिरते म्हणजे फिरते म्हणजे कसं असं वाटतं, म्हणजे असं वाटतं कारण की प्रत्येक ही लेडीज नेहमी बोलत असते की मी दमली आहे, मी दमली आहे, आणि खरंच प्रत्येक लेडीज दमतच असते. पण मला फार आनंद वाटतो मी बनवलेला पदार्थ तो असा छान झाला तर तो खाल्ला समोरच्याने, तर त्याचे तोंडाचे जे हावभाव असतात ना ते मला बघायला फार आवडतात. तर मी आता घेते लाडू वळायला. तर तुम्ही बघू शकता मी आता लाडू वळते. ॲक्च्युली श्री स्वामी समर्थ, हे लाडू समर्थांच्या आशीर्वादाने छान होऊ देत. गाईज, हे सुद्धा मी पहिल्यांदा बनवलं आहे. ॲक्च्युली आहे ना, ब्लॉग जेव्हापासून ओपन केलं आहे ना मी बनवायला, तेव्हापासून मी खूप काही बनवायला घेतलं आहे आणि माझे मिस्टर फार खुश आहेत. ते मला सांगतात की यूट्यूबचा चॅनल ओपन केला आहेस, त्याच्यानंतर नवीन वर्षामध्ये तू जे हे चालू केलं आहेस रेसिपी टाकायचं, तर वा, आम्ही लोक तर एकदम दिल खुश झालेलो आहोत, कारण की आम्हाला नेहमी काहीतरी नवीन मिळत असतं. तर गाईज, आपण नेहमी अशा प्रकारे हे लाडूचं मी घेतलेलं आहे बनवायला.
त्यात कशा होते?
मग डायरेक्ट बनवू कालवते, पण आधी मला बघून तर त्यानंतर चटका लागेल.
त्याच्यात का
काय माझी सासूबाई आहे, त्यांचं म्हणणं असतं की असं लवकर गाईज खूप गरम आहे. सासूबाई बघा तिथे बसल्या आहेत आणि मस्तपैकी मला ऑर्डर सोडतायत गरम गरम वळ.
हा बघा,
पण आता मी काय सांगू तुम्हाला, खूप चटके लागतायत,
गरम लागतं.
खूप गरम आहे, खूप गरम आहे. हाताला काय लावू शकतो काय? काय लावू?
हा, हाताला लाव, तूप लाव जरा.
काय लावू? चला, सासूबाईंनी सांगितलं तूप लावा, तर मी जरा तूप घेते थोडंसं, कारण की खूप खूप चटके लागतायत गाईस.
वाटीत घे.
ते चटके मी तुम्हाला सांगू शकत नाही. ॲक्च्युली जी लेडीज बनवते
ह्याचा बघा काय चाललंय, ह्याचं बघा,
गरम आहे.
त्या लेडीजलाच माहिती आहे की
ह्याचं बघा काय चाललंय. आणि
तुपाचे जे चटके आणि बघा प्रिन्सला ना ह्या गोष्टीमध्ये फार आनंद असतो, काय भाजी म्हणजे मम्माला हेल्प करायला, तर तो नेहमी तयारीतच असतो हेल्प करण्यासाठी. तर मी थोडंसं तूप घेतलेलं आहे कारण की गाईज खूप गरम आहे, तर थोडंसं तूप सासूबाई बोलले लावलं तर चालतं, तर मी जरासं तूप लावते. प्रिन्स बघा काय तर प्रिन्सची ती पद्धत आहे. तर खूपच गरम आहे, तूप लावून सुद्धा खूप गरम लागतं.
घेऊन ये, घे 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 करायला घे घे.
करायला काय
हो तिकडे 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 लागतो हो रे.
गं?
धर धर धर.
हे बघा
मेथीचा लाडू.
एक्सपिरियन्स आहेत ह्यांना.
धर
गाईज, श्री स्वामी समर्थ, समर्थांचा आशीर्वाद आहे म्हणून मी हा पहिला
धर.
पहिला लाडू बनवते.
बनवायला घेतलेला आहे.
इकडे पण ये.
आणि तो कसा होतोय आणि सासूबाईंकडे पण बघा, सासूबाईंनी ठेवून दिला, अक्षरशः गरम आहे आणि मला सांगतात वळ वळ वळ. आता तुम्ही सांगा काय वळतो मी.
अरे ते साजरे, अरे आता दिलेला काय रे सांगून गेले ना.
ऍक्च्युली कसं आहे माहितीये काय, सासूबाईंनी फार आनंद घेतलेला आहे. माझ्या सासरे ऍक्च्युली माझे सासरे आता ऑफ झालेत.
मेथीचा लाडू बनवते.
हा
माझे सासरे म्हणजे माझ्या सासूबाईंचं कसं होतं, त्यांना नेहमी हे बनवून द्यायचे आणि माझे सासरे वळून वगैरे द्यायचे, म्हणजे लाडू माझे सासरेच बनवायचे.
हा
तर
आहे ते बेसनचे लाडू 3 किलोचे होते माझ्याकडे, पण एकटे बांधायचे, दुसरं कोण नाही त्यात.
आमचं जॉईंट आम्ही फॅमिलीमध्ये होतो, जॉईंट फॅमिलीमध्ये होतो. तर माझे जे सासरे आहेत ते माझ्या सासऱ्यांना ना फार आवडतं जेवण वगैरे करायला.
दुसरा झाला.
चहा सकाळी उठले की माझे सासरे चहा करायचे.
मम्मी किती गरम आहे? मम्मी गरम आहे.
आमच्याकडे जो चहा व्हायचा सकाळी, माझ्या सासऱ्यांचं एक शेड्यूलच होतं.
आय गरम आहे.
एक मिनटं पोस्ट कर जरा, एक थांबव.
मम्मी
गाईज, माझ्या सासऱ्यांनी नेहमी, ॲक्च्युली माझ्या सासूबाईंचं नशीब खूप छान आहे की माझ्या सासऱ्यांनी एक बोटही त्यांना लावलं नाही आणि माझे सासरे कधीही त्यांना ओरडले नाही, कधीच. त्या नेहमी माझ्या सासूबाईची एक मिजाज होती अशी छानपैकी डिमांड असायची त्यांची, मिजाज बोलला तरी चालेल, पण माझे सासरे नेहमी बायकोला लिंबू सरबत नेहमी बनवून द्यायच्या. आणि सासूचा जरा चेहरा बघा,
छोटासा.
हे जे त्यांचे हावभाव आहेत ना, माझे सासरे नेहमी हा नेहमी त्यांना दुपारी सासूबाईंना ना लिंबू सरबत फार आवडतो. सासूबाई मार्केटला वगैरे जायच्या, त्या ना भाजी वगैरे आणायला, सगळं मच्छी वगैरे आणायला त्याच जायच्या. तर त्या आल्याच्या नंतर माझे सासरे छानपैकी बायकोला मस्तपैकी ग्लास घेणार, लिंबू घेणार आणि छानपैकी असं ते लिंबूचा ज्यूस बनवून द्यायचे आणि माझ्या सासूबाई मस्तपैकी अशा पियायच्या छानपैकी. म्हणजे तो त्यांचा खूप रुबाबच भारी होता. आणि खरंच माझे सासरे खूप म्हणजे खूप मेहनती होते. ते गिरणी कामगारमध्ये होते कामाला. ते पण माझ्या सासऱ्यांचं नेहमी असायचं गाईज, खूप गरम लागलं. माझ्या सासऱ्यांचं ना नेहमी असायचं की सकाळी उठले की अंघोळ वगैरे केली, देवपूजा झाली की ते नेहमी
गरम लागतंय त्यांना तरी बोलतायत बघा कशा व्हिडिओ बनवण्याच्या नादात.
गरम लागतं, खूप गरम लागतंय, खूपच गरम लागतंय, खूप गरम आहे.
हे बघा आंबेवाडी,
आणि ह्याचा बघा काय चाललंय दुसरीकडे.
आंबावाडी.
आणि मम्मी बघा त्याच्याकडे कशी रागवून बघते.
काहीच सांगायचं हे होतं की माझे सासरे ते कामाला जायचे, गिरणी कामगारमध्ये ते कामाला होते. ते नेहमी उठले की सकाळी अंघोळ करायचे, दिवाबत्ती करायचे आणि आमची ही चूल नेहमी पहिली जी पेटायची, चालू जी व्हायची आमची चूल, ती माझ्या सासऱ्यांपासून. माझे सासरे नेहमी सकाळी उठले की अंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली की ते पहिला चहा करायचे. चहा करायचे म्हणजे त्यांचा तो शेड्यूलच होता. छानपैकी एका ह्याच्यामध्ये टोपात दूध गरम करायचं, काळा चहा करायचे आणि ते स्वतःही पियायचे. आणि त्यांचे मोठे भाऊ होते ते दोनही भावातलं जे प्रेम होतं फार सुंदर होतं आणि फार भारी होतं. तर कसं होतं, ते जे दोन भाऊ, ॲक्च्युली ते 6 भाऊ आहेत, पण त्यांचा मोठा भाऊ आणि माझे सासरे असे ते इथे राहायचे. बाकीचे भाऊ गावी आहेत, कोण विक्रोळीला आहे, असं सगळीकडे आहेत. पण हे दोघं संगती होते, मोठे भाऊ आणि हे. ते नेहमी सकाळी चहा केला की दोन भाऊ मस्तपैकी छान असे आमचे म्हणजे माझे सासरे असे मस्तपैकी छान पेले भरायचे चहाचे आणि ते दोन भाऊ छान पेपर वाचत. आणि नेहमी आम्ही लालबागमध्ये राहतो, जिथे गणपती बसतो तिथे आमची ना अशी चाळ होती, एक पुढची चाळ एक पाठची चाळ. तर चाळीमध्ये ना आमचं जॉईंट फॅमिली होती. तर माझे सासरे आणि त्यांचे मोठे भाऊ हे नेहमी ना चहा घेतला की मस्त छानपैकी गप्पा मारायचे. बाहेर दोन खुर्च्या होत्या आमच्या दारामध्ये, तिथे छानपैकी ते बसायचे आणि चहाचा आनंद घ्यायचे, पेपर वाचायचे. त्या दोघांचं भावाचं दिवसभर चाललेलं असायचं, त्यांचं शेड्यूल जेवायचं वगैरे सगळं संगतीच असायचं. ते दोन्ही भाऊ सगळं संगतीच असायचं, त्यांचं खाणं पिणं. अशा प्रकारे माझे सासरे होते, छान होते. आणि आता कसं ॲक्च्युली कोरोनानंतर त्यांच्या थोडा डोळ्यांचा प्रॉब्लेम झाला, मग त्यांना दिसत नव्हतं. त्याच्यानंतर मग ते कोरोनामध्ये आम्ही त्यांना गावी सोडलं होतं. त्याच्यानंतर मग थोडं थोडं ते दिसणं म्हणजे दिसणंच नव्हतं. मग सासू आणि सासरे माझे गावी होते, तर माझे सासरे ऑफ झाले कोरोनामध्ये. पण आजही त्यांची मुलं आणि त्यांची पूर्ण फॅमिली, आमच्या कुटुंबामधले प्रत्येकजण भाई भाई बोललं की म्हणजे बाईंचं जे होतं ते आजही माझ्या सासऱ्यांना सगळे खूप आठवण करतात की बाई बाईचे होते ते बाई होते. प्रत्येक कोणीही येऊ दे, लहान मोठा छोटा, काय खाणार काय देणार, घेणं पिणं पाणी वगैरे सगळं आमचे बाई छानपैकी सगळं शेड्यूल करायचे. माझ्या सासूचं फार हे होतं, म्हणजे माझ्या सासूवरती माझ्या सासऱ्यांचा फार जीव होता आणि त्यांची जी दोघांची जी जुगाडबंदी होती ती भारी होती. आणि खरं सांगते, त्यांचा मुलगा म्हणजे माझे मिस्टर, हे मला 3 नंदा आहेत, मला 3 नंदा आणि माझे मिस्टर असे हे चौघं जण आहेत. हे चौघं आहेत आणि माझे मिस्टर खरंच त्यांच्या वडिलांसारखे आहेत. माझे सासरेसुद्धा सुपारीसुद्धा खात नव्हते, तसाच त्यांचा मुलगासुद्धा आहे, सुपारीचंही व्यसन नाही. माझ्या नवऱ्याला सुपारी जरी खायचं, सुपारी तर खातच नाही, बडीशोप खाताना पण तो 10 वेळा विचार करतो की मी बडीशोप खातोय. तर माझे मिस्टर हे सेम त्यांच्या वडिलांसारखे होते आपण. आणि खरंच त्यांचे वडीलसुद्धा मित्रांबरोबर असायचे, त्यांचे मित्र ड्रिंक वगैरे करायचं. पण खरंच सांगते मी तुम्हाला, आपल्यावरचा आपल्या मनाचा ताबा जर खूप चांगला असला तर आपण नाही तर ते नाहीच पिणार. तसे माझे सासरे होते, तसेच माझे मिस्टर आहेत. तो प्रत्येक त्याच्या वाढदिवसाला तो त्याच्या मित्रांना पार्टी देतो. हॉटेलमध्ये जातात ते लोक, ते लोक ड्रिंक वगैरे घेतात, पण माझे मिस्टर नाही, त्यांना देतात. कारण की त्यांचं म्हणणं असं, आपण त्यांच्याबरोबर पार्टी करायला जातो तेव्हा आपण पार्टी करतो, तर त्यांचं असं असं की त्यांना आवडतं ते पितात, तर ते पितात, त्या त्यांच्यासोबत बसतात आणि ते लोकं चकणा वगैरे मागवतात. तर माझे मिस्टर चकणा वगैरे खातात, पेप्सी किंवा स्प्राईट. तो खूप शौकीन आहे माझा नवरा थंड्याचा, तर तो थंडा पिणार. त्यांना पार्टी ही आपण जर त्या दुसऱ्याची घेतो तर आपणही दुसऱ्याला दिली पाहिजे, असा माझ्या नवऱ्याचा स्वभाव आहे. आणि माझ्या नवऱ्याचे प्रत्येक जे मित्र आहेत ते खूप छान आहेत. आणि आजपर्यंत माझ्या मिस्टरांबद्दल मला कोणीही असं सांगितलं नाही की हा असा आहे, की हा असा आहे, असं कोणी नाही सांगितलं. म्हणजे मी काय त्याची बाजू घेत नाही आहे, पण मी माझं लग्न झालं तेव्हा ना ते लोक लालबागमध्ये राहत होते आणि आमचे बिल्डिंग रिनोव्हेशनमध्ये गेली तर त्यावेळेस ना माझं जेव्हा लग्न झालं तर 4 महिने आधी ते लोक एल्फिस्टनला राहायला गेलेले. त्याच्यानंतर माझं लग्न झालं, तर मला एवढं लालबागमधलं काही आजूबाजूचं माहिती नाही. पण ती लोकं मला आवर्जून कधी भेटले तर ही कोण, तर प्रवीणची बायको. तर प्रवीणच्या बायकोला नेहमी ते लोकं सांगतात की गौरी खरंच तू नशीबवान आहेस की तुला प्रवीणसारखा मुलगा तुझा नवरा आहे, तो खूप प्रेमळ आहे आणि एखाद्याला जीव लावला तर तो खूप जीव लावतो आणि एखाद्याचं नाव नाही घ्यायचं तो नाही घेणार. तर गाईज मला बोलण्याचं हे होतं की मी माझ्या मिस्टरांचे गुण नव्हते गात. ॲक्च्युली मला हे सांगायचं होतं की माझ्या सासऱ्यांचं जे काय बोलतात, माझ्या सासऱ्यांचं जे वळण जे माझ्या सासऱ्यांनी जे लावलं आहे माझ्या नवऱ्याला, त्या वळणावरतीच माझा नवरा चालतो आणि असं सगळं शेड्यूल आहे. तर एवढं सगळं बोलता बोलता ॲक्च्युली लाडू बनवता बनवता काय बोलायचं तर ते शांत राहायला मला आवडत नाही गाईज. आणि मी तारीफ, फुक्कटची तारीफ मी कधी कोणाची करत नाही. मला जे सांगितलंय आणि जे मला लोकं माझ्याशी बोलतात ते मी तुम्हाला शेअर केलं आणि मला असं वाटलं की तुम्हाला शेअर करावं ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून मी तुम्हाला शेअर केलं.
हा दे.
तर
ते शाळेचं जरा सांगा, तुम्ही मगाशी मला सांगत होता शाळेचं तिळगुळ ते लाडू बांधायचा ते.
ती शाळेतली पोरं आणायची यायची, काकी लाडू दे काका बांधून, प्रत्येक मुलांचे द्यायचे. हा बांधून, पण बांधायचे ते, हा मी नाही बांधायची, फक्त पाक करून मी द्यायची.
हे म्हणजे माझे सासरे, हे म्हणजे माझे सासरे. ह्या असं बनवून द्यायचं आणि मग माझे सासरे बनवायचे, वळायचे माझे सासरे. तर आता काय ॲक्च्युली जर माझे सासरे असते तर माझ्या सासऱ्यांनी वळून मला लाडू बनवून दिले असते. पण आता बोलतात ना देवाचं असतं जे ज्याचं जेवढं आहे तेवढंच असतं. तरी माझ्या मुलांनी लहान होता,
हा.
3-4 महिन्याचा होता प्रिन्स माझा, तेव्हा माझ्या सासऱ्यांनी बघितलंय त्याला, प्रिन्सला माझ्या खेळवलेलं आहे. मी काम करायची तर माझे सासरेच त्याला बघायचे. छान होतं म्हणजे माझ्या सासऱ्यांचा स्वभाव असं हे नव्हतं की हे मी का करावं ते काय करावं, ते सगळ्यांना मिळून मिसळून राहिलेले आहेत. असे माझे सासरे होते, तसा त्यांचा मुलगा आहे. तर खरंच मी समर्थांची आणि माझ्या लालबागच्या राजाची त्यांच्या चरणाला एकदम स्पर्श होऊन सांगते की खरंच त्यांनी माझ्या पदरात छान असा नवरा दिलेला आहे. तर खरंच जे सगळं आहे हे माझ्या स्वामींच्या आणि गणपती रायाच्या आशीर्वादाने आहे. तर thank you so much.